Welcome to our YouTube channel the real trader. The real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या बँक निफ्टी, निफ्टी 50 आणि फिन निफ्टी कोणत्या प्रकारे वर्क करू शकतील आणि काही स्टॉक्स. तर मित्रांनो, माझ्यासमोर आहे निफ्टी 50चा चार्ट. खूप असा ग्रीन कॅन्डल आहे आणि मार्केट काल जे ओपन झालं ते मागे आलंच नाही, कंटिन्युअस कंटिन्युअस वरती चाललं. तुम्ही जर 5 मिनिटाच्या चार्टवर बघाल तर कंटिन्युअस असं वरतीच चाललेलं आहे. म्हणजे जी पहिली कॅन्डलला एंट्री कोणी घेतली ते कंटिन्युअस मार्केट वरतीच गेलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे खूप बाईंग अशी झालेली आहे. आता प्रॉब्लेम येतोय की बरोबर मार्केट 24,851 हा जो आहे बरोबर रेजिस्टन्स घेत आहे इथेच. आणि जर आपण डेली टाईम फ्रेमवर बघितलं तर हा परत ऑल टाईम हायला जाणार आहे, कारण की ह्या अगोदर मार्केट कधीच ऑल टाईम हाय गेलेलं नाही. तिथे 24,857वरून मार्केट जसं आलं तिथपर्यंत मार्केट कंटिन्युअस गेलं. ठीक आहे, तर 15 मिनिटावर आपण बघूयात. आता उद्या एक आपण तीन कंडिशन कन्सिडर करूयात. सगळ्यात पहिली कंडिशन अशी की मार्केट उद्या गॅपअप होईल. मार्केट का गॅपअप होईल? कारण की जर आपण डावजोन्स बघितला, कधी कधी आपलं मार्केट त्या USच्या मार्केटप्रमाणे चालतं, तर आपण डावजोन्स बघितला तर तोही ग्रीनमध्ये क्लोज झालेला आहे, तर आपलं मार्केट कदाचित गॅपअप होऊ शकतं. आणि जर आपण अगोदरचा म्हणजे आपण जर गिफ्ट निफ्टी पाहिला तर तोही थोडा पॉझिटिव्ह दिसत होता. ठीक आहे, तर जर उद्या गॅपअप झालं तर आपल्याला थोडी वाट बघावी लागणार प्राईज ॲक्शनची. कधी कधी गॅपअप होतं आणि डायरेक्ट खाली येतं. जर गॅपअप झालं तर आपल्याला वाट बघावी लागणार प्राईज ॲक्शनची. 24,854 हा सपोर्ट घेऊ शकतो आणि राऊंड लेवल जर आहे बघायला गेलं तर 25,000 हा आपला राऊंड लेवल होणार. आणि आपल्या सगळ्या ट्रेडर कम्युनिटीला खूप आनंद होणार की आपलं मार्केट निफ्टी 50 25,000ला गेले. ज्यांच्याकडे स्टॉक्स होल्ड आहेत ते स्टॉक्सही वरती गेलेले असतील तर खूप आनंदाची गोष्ट असेल. पण जर आपण दुसऱ्या अँगलने विचार करू, जर समजा जवळपास इथेच ओपन झालं, इथेच जवळपास ओपन झालं 24,850, तर तो रिजेक्शन घ्यायचा चान्सेस आहे. आणि रिजेक्शन घेऊन मार्केट कदाचित इथपर्यंत पुन्हा 24,653पर्यंत येऊ शकतं. कारण की अगोदर तुम्ही जर बघत असाल की हाच रेजिस्टन्स म्हणून आहे आणि तो इथे रेजिस्टन्स म्हणून होता आणि तो छानपैकी त्याने 24,650ला ब्रेक केला आणि डायरेक्ट इथपर्यंत गेला. तर जर मार्केट समजा इथेच जवळपास ओपन झालं तर हा असा जाऊन पुन्हा वरती जाण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, आपण दोन कंडिशन पाहिल्या. गॅपअप झाला तर आपल्याला Prizeaction बघावं लागणार. कदाचित इथे ओपन झाला 25,000ला टच करून पुन्हा मार्केट तिथं थांबून पुन्हा येऊ शकतं, किंवा सगळ्याच ट्रेडरला वाटेल की अरे मार्केट एवढं वरती ओपन झालेलं आहे तर 25,000लाही ब्रेक करू शकतं. म्हणून गॅपअप झाल्यावर Prizeaction बघा, Prizeaction काय म्हणते, काय सांगते आपल्याला, ते ऐकून छानपैकी ट्रेडिंग घ्या, ट्रेड करा. त्यानंतर जर समजा इथेच ओपन झालं तर मी सांगितलं की मार्केट खाली येऊ शकतं आणि पुन्हा खालून वरती जाऊ शकतं. समजा गॅप डाऊन झाला, काही सांगता येत नाही, गॅप डाऊन डायरेक्ट इथंच होऊ शकतो. जर झाला तर इथे 25,653च्या आसपास किंवा इथे 25,753च्या आसपास जर गॅप डाऊन झाला तर मार्केट मग जर वरच्या साईडला जायला तयार झालं तर इथे तो रेजिस्टन्स घेऊ शकतो आणि तिथून मग पुन्हा वरती ब्रेकआउट होऊ शकतो. आणि जर इथेच थांबून पुन्हा इथे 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 थांबा लागला तर पुन्हा मार्केट खालचं टार्गेट देऊ शकतो 24,653. आणि तो ब्रेक झाला तर पुन्हा मार्केट आपलं जिथपर्यंत कदाचित लोकांनी होल्ड केलेले आहेत तिथपर्यंत पुन्हा मार्केट येऊ शकतो. म्हणजे इथपर्यंत मार्केट आहेत, जे बायर्स इथे आहेत आता हे खुश आहेत है ना, तर ह्यांचं स्टॉपलॉस हिट करायला मार्केट खालीपर्यंत येऊ शकतो. ठीक आहे, तर त्यानंतर बघूया आफ्टर आपण बँक निफ्टी. बँक निफ्टीकडे बघितल्यावर जसं निफ्टी 50 ऑल टाईम हाय गेला, बँक निफ्टी अजून आपला इथे स्ट्रगल करतोय. ठीक आहे, म्हणजे ऑलमोस्ट आपला बँक निफ्टी इथे 53,171 890 म्हणजे 53,200 च्या आसपास आहे ऑल टाईम हाय, आणि सध्या 53,352ला आहे. आता जर आपण बघायला गेलं तर ही एक लेवल जी आहे ही लेवल आपल्याला थोडा त्रास देऊ शकते, 51,976 म्हणजे आपण 52,000च आपण कन्सिडर करूया. ही लेवल आपल्याला थोडासा त्रास देऊ शकते, कारण खूप वेळा त्याने तिथेच सपोर्ट घेतला होता. 52,000लाच खूप वेळा मार्केटने सपोर्ट घेतला आणि आता तोच सपोर्ट कदाचित रेजिस्टन्स बनू शकतो. तर इथेही आपण तीन कंडिशन घेऊयात. जर आपण बघायला गेलं ना, इथून जर वरून ट्रेंड लाईन ड्रॉ केली, समजा अशी ट्रेंड लाईन ड्रॉ केली, ठीक आहे, तर ब्रेकआउट दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे डाऊन साईड जी मुवमेंट होती ती आता अपसाईड चालू झालेली आहे. पण अजून एक आपण जर एक ट्रेंड लाईन ड्रॉ करू एकदम वरून अशी, ही अशी अशी, म्हणजे अजून हे आपण डाऊन साईडलाच आहोत. ठीक आहे, चला तर परत आपण इथेही तोच सीन बघूया, म्हणजे तीन सिनारिओ बघूयात की जर मार्केट गॅप अप ओपन झालं तर काय. जर समजा मार्केट गॅप अप डायरेक्ट 52,000च्या वरती ओपन झालं, डायरेक्ट इथे 52,000च्या वरती ओपन झालं म्हणजे ऑलमोस्ट 700 पॉईंट शक्य आहे, शक्य आहे. बँक निफ्टीला काहीही शक्य आहे.
इथे ओपन झालं तर डायरेक्ट मग आपलं पहिलं टार्गेट, पहिलं मार्केट न थांबता डायरेक्ट आपल्याला पहिलं टार्गेट 52,800 देऊ शकतो. जर मार्केट 52,000च्या इथं ओपन झालं तर तो पुढे पुढे वरती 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 जाणार आणि इथपर्यंत आपल्याला टार्गेट मिळणार. ठीक. पण जर मार्केट ह्याच्या जवळपासच ओपन झालं, म्हणजे आज जिथे थांबलेलं आहे मार्केट त्याच्या जवळपास इथेच 51,483 किंवा 51,500च्या आसपास ओपन झालं तर पुन्हा आपल्याला Prizeaction बघावी लागेल आणि काय होतं आहे ते बघावं लागेल. म्हणजे कोणताही वरती जाणारे जे पॅटर्न आहे, W pattern, cup and handle आहे, वरती जाणारे हेड अँड शोल्डर आहे, वरती जाणारे सगळे ते पॅटर्न आपल्याला बघावे लागतील आणि मग त्याप्रमाणे आपल्याला विचार करावा लागेल. पहिला पण सगळ्यात मोठा हर्डल आहे 52,000. 52,000च्या इथे मार्केट थोडं रेजिस्ट करू शकतं. कदाचित 2 नंतर जो ब्रेकआउट देईल 52,000ला तर मार्केट फुल वरती जाऊ शकतो सोमवारी. आणि जर मार्केट गॅप डाऊन ओपन झाला, तसे गॅप डाऊन चान्सेस कमी आहेत, पण हा आपला 51,000 हा सपोर्ट म्हणून ॲक्ट होऊ शकतो. जर गॅप डाऊन ओपन झाला तर हा 51,000 सपोर्ट म्हणून ॲक्ट होऊ शकतो आणि इथून पुन्हा मार्केट सपोर्ट घेऊन घेऊन हायर हाय हायर हाय जाऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर बघूया आपण CNX finance. CNX finance, ठीक आहे. ॲक्च्युली हा जो आहे हा पण बँक निफ्टीसारखाच वर्क करतो सेम. तर ह्याचा रेझिस्टन्स आहे 23,393, 23,393च्या आसपास आहे आणि वरती जो मोठा रेझिस्टन्स आहे 23,726 आणि म्हणजे हा जो एरिया आहे 23,770, म्हणजे हा जो 23,770 आणि 23,800च्या आसपासचा जो एरिया हा खूप मोठा रेझिस्टन्स एरिया आहे. जर उद्या इथेही पुन्हा तीन कंडिशन घेऊयात आपण. जर उद्या डायरेक्ट 23,393च्या वरती ओपन झालं तर मार्केट बूम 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 वरती जाणार, 23,726पर्यंत जाऊ शकतो. ठीक आहे. म्हणजे उद्या जरी नाही झालं तर जर समजा उद्या इथपर्यंत अर्ध्यापर्यंत आलं आणि परत व्होलॅटाईल झालं, त्यानंतर जर जो दुसरा आहे मंगळवार आहे, मंगळवारी मार्केट हा ब्रेक करण्याचे चान्सेस खूप आहेत. आणि जर समजा मार्केट इथेच कुठेतरी ओपन झालं, ठीक आहे, आणि काही Prizeaction बनवून छोटीशी अशी Prizeaction बनवून बनवून ब्रेक करेल तर तरीसुद्धा मार्केटवरती जाण्याचे चान्सेस आहेत. थोडंफार इथे स्ट्रगल होऊ शकतो, इथे स्ट्रगल होऊ शकतो, इथे रेझिस्टन्स घेऊन खाली येऊन परत परत स्लो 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 असा कप अँड हँडल म्हणून ब्रेक करू शकतो. आणि जर गॅप डाऊनच झाला, समजा गॅप डाऊन झाला तर 23,200च्या आसपास गॅप डाऊन होण्याचे चान्सेस आहेत. गॅप डाऊनतून पुन्हा खाली येऊन लोकांचे इथे काही स्टॉपलॉस असतील, स्टॉपलॉस हिट करून पुन्हा मार्केटवरती असं जाऊ शकतो. तर ओव्हरऑल मार्केटमध्ये वरती जाण्याचे चान्सेस जास्त आहेत. चला तर त्यानंतर बघूया आपल्याकडे एक स्टॉक आहे, थोडा अभ्यास आहे त्या स्टॉकबद्दल, तुम्ही ही सुद्धा अभ्यास करून स्टॉक घ्या. Power grid.
पॉवर ग्रीडकडे आपण डेली टाईम फ्रेमवर बघूयात. स्टॉक कधीही आपण डेली टाईम फ्रेमवर बघतो. बघा, 344च्या आसपास आहे. ठीक आहे, 344च्या आसपास आहे. आणि जर आपण एक अशी ट्रेंड लाईन ड्रॉ केली इथे 348, आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की राऊंड लेवल 350, 400, 450 अशा राऊंड लेवल असतात. तर आपण जर 350 ब्रेक केला तर मार्केट म्हणजे हे जे पॉवर ग्रीड आहे तर छान असं आपल्याला पहिलं टार्गेट 400 येऊ शकतं. कारण पुन्हा जो 400 आहे हा पुन्हा आपला राऊंड लेवल आहे. 350 ब्रेक केला तर मिनिमम पहिलं टार्गेट 400 असू शकतं. आणि ह्याने एक असा छान असा सेटअप पण बनवलेला आहे. मार्केट खाली आलं, परत वरती गेलं, परत खाली आलं, परत वरती चाललं आहे. तर कुणालाही माहीत असेल हा कोणता पॅटर्न आहे तर नक्की सांगा. सर्व सर्व दिसत आहे तर तुम्ही बिंदास सांगू शकता. आणि ह्याच्यामध्ये काय असा अभ्यास करायची गरज नाही आहे, छान पॅटर्न झालेला आहे. तर जर 350च्या वरती मार्केट थांबलं, ठीक आहे, म्हणजे कॅन्डलने क्लोज दिली, कोणतीही कॅन्डल बुलिश कॅन्डलने क्लोज दिली तर आपलं 400पर्यंत मार्केट जाऊ शकतं. ठीक आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे छान छान अपडेट्ससाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.